आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सेमिकॉन इंडिया 2025 परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमधल्या यशोभूमी इथं सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी संवाद साधला. सेमीकंडक्टरशी संबंधित उत्पादनं आणि प्रकल्पांचीही त्यांनी पाहणी केली. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णवही यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान मोदी आज सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या उद्योगांच्या प्रमुखांच्या गोलमेज परिषदेत सहभागी होणार आहे. भारताच्या पायाभूत सुविधांना बळकटी देण्यासाठी आणि शहरी वाहतूक सुधारणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून आज नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या एका सल्लामसलत कार्यशाळेचं अध्यक्षपद केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी भूषवलं. या कार्यशाळेला केंद्रीय राज्यमंत्री अजय टमाटा, हर्ष मल्होत्रा, वरिष्ठ राज्य सहकारी अधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त उपस्थित होते. कार्यशाळेत जागतिक दर्जाची, शाश्वत आणि भविष्यासाठी सज्ज वाहतूक पायाभूत सुविधा निर्माण करण्याबाबत उहापोह करण्यात आला. छत्तीसगडच्या करेगुट्टालू या डोंगराळ प्रदेशात ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट ही मोहीम यशस्वीपणे राबवल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF, Chhattisgarh police, DRG आणि कोब्राच्या सैनिकांना सन्मानित केलं. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट मोहिमेदरम्यान या जवानांनी दाखवलेलं शौर्य, धैर्य आणि पराक्रमाचं स्मरण नक्षलविरोधी अभियानाच्या इतिहासात सुवर्ण अध्याय म्हणून नोंदवलं जाईल, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा देशभरात साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत युवकांमध्ये क्रीडाप्रेम जागवण्यासाठी आणि निरोगी जीवनशैलीचा संदेश देण्यासाठी देशभरातील 75 ठिकाणी नमो मॅरेथॉन आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा मंत्री डॉ. मनसुख मांडवीय यांनी दिली. या संदर्भात झालेल्या दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीत ते राज्यातल्या क्रीडा मंत्र्यांशी बोलत होते. लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठ नागपूरचे कुलगुरू डॉ. अतुल वैद्य यांची कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या प्रभारी कुलगुरूपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीचा आदेश राजभवनकडून जारी करण्यात आला. डॉ. वैद्य हे नीरीचे संचालक म्हणून निवृत्त झाले आणि त्यानंतर त्यांनी लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरूपदाचा कार्यभार स्वीकारला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.